खूप साऱ्या गप्पा मारल्या आम्ही आणि या सर्व ताई आज मला वेळ काढून भेटायला आल्या. खूप छान वातावरण आहे बाहेरचं. सकाळपासून ऊन अजिबात पडलेलं नाहीये, पाऊस पण नाहीये, पण असं ढगाळ झालेलं आहे आणि ढगाळ वातावरण मला आवडतं. तुम्हाला हे सर्वांना कळालं आता मला असं वातावरण आवडतं, फ्रेश वाटतंय, कंटाळा अजिबात येत नाही कामाला. आणि आपला राहुल दादा आलेला आहे. रात्री दोन वाजेपर्यंत मी जागी होते. तुला कॉल केला का? आधी दहा वाजता केला होता, नंतर अकराला केला, नंतर बाराला केला, नंतर एकला केला. मला झोप कुठं येते? राहुल ना रात्री उशिरा आला. काय काय के मज्जा केली,
इमॅजिकाला गेलो होतो आम्ही मित्रांसोबत. काही नाही, मजा केली, सगळे राईड खेळलो वगैरे सगळं.
कसं वाटलं?
मग एकदम खतरनाक भारी मोठमोठ्या राईड. तू एक सुद्धा खेळणार नाही एवढे खतरनाक होता.
नको बाबा, मला इथे साध्या पाळण्यात भीती वाटती.
एक एक सुद्धा खेळणार नाही.
हम्म. किती तिकीट होतं सांग ना.
तिकीट आहे ना, आता नेमकी आम्ही इथे अं, आम्ही तीन जण होतो जे त्यांचे ग्रॅज्युएशन कम्प्लीट होते, तर आमचं नॉर्मलच लागलं जे होतं काहीतरी पंधराशे एक रुपये असेल, चेक करायला लागेल मला.
हम्म.
आणि जे कॉलेज I D वाल्यांना कमी होतं, तीनशे चारशे रुपये त्यांना कमी होतं. तर बाकीचे जे मित्र होते त्यांचे कॉलेज I डीवर झालं, आम्हाला ते रेग्युलर भरावं लागलं. आणि जर कोणी जात असेल तर अं, त्यांनी ना म्हणजे कपडे वगैरे ना बाहेरूनच खरेदी करा, तिथं खूप लुटतात. तिथं साधे कपडे म्हणजे रेंटवर देत नाही. आपलं कसं वेट एन्जॉयला रेंटवर देतात, तर तिथं काय रेंट वगैरे देत नाही, तिथं विकत घ्यायला लावतात आणि ते खूप जास्त प्राईस आहे तिथे.
चल आता तुला काय प्यायचं?
हा, लिंबू पाणी प्यायचं मला.
लिंबू पाणी करू का मग?
हम्म, हम्म. भूक लागली पण कर लिंबू पाणी.
ठीक आहे. गो
तो एवढं लयच झाला गं.
मग छोट्या ग्लासमध्ये थोडाच आला असता. गोड आहे ना? आंबट आहे?
मस्त आहे. हम्म, मस्त आहे एकदम.
चला व्हिडिओला पुढे जाण्याआधी ना तुम्हाला मला काहीतरी सांगायचंय. तर गेली दोन वर्षापासून मी माझ्या चेहऱ्यावरती ना एक प्रोडक्ट यूज करते. खूप साऱ्या ताई मला विचारत असतात, जुन्या ताईंना तर माहितीच आहे, पण नवीन ताईंसाठी दाखवते. तर मी ना माझ्या चेहऱ्यासाठी ना CureSkin app हे प्रोडक्ट ऑनलाईन मागवत असते कायम. तर गेली दोन वर्षापासून मी हे वापरते आणि सध्या माझं काम तर तुम्ही बघताय, मसाले भाजते किंवा मग रेसिपी बनवते. पूर्ण दिवस माझा किचनमध्ये जातो आणि कधी कधी पदार्थांची वाफ चेहऱ्यावरती येते, त्यामुळे चेहऱ्यावरती त्याचे दुष्परिणाम होतात. चेहरा कालांतराने काळा पडतो आणि माझ्या चेहऱ्यावरती वांगचे डाग पण यायला सुरुवात झालेली होती. तर मग मी हे प्रोडक्ट वापरल्यानंतर आहे ना बऱ्यापैकी मला चांगला रिझल्ट मिळाला आहे. तर तुम्ही आता माझा चेहरा बघू शकता, पहिल्यापेक्षा एक ग्लो करतोय. आणि पहिले तुम्ही माझे जुने व्हिडिओ बघा, त्यामध्ये माझा चेहरा तुम्ही बघू शकता, खूप जास्त असा काळपट दिसत होता आणि चेहऱ्यावरचे जे डाग आहे ना ते लगेच मोबाईलमध्ये असे दिसायचे. पण आता चेहरा पण मस्त ग्लो करतो. आणि म्हटलं चला तुम्हाला पण सांगू हे प्रोडक्ट कसं आहे, कसं वापरायचं. तर ज्यावेळेस तुम्हाला हे प्रोडक्ट ऑनलाईन ऑर्डर करायचं ना तर CureSkin ॲपवरती जाऊन तुम्ही हे ऑर्डर करू शकता. तर तिथे गेल्यानंतर तुम्हाला तिथे एक डॉक्टर मिळतील, तर तुम्हाला ते डॉक्टर सर्व काही माहिती सांगतील. आपल्याशी ते लाईव्ह चॅट करत असतात. सर्वात आधी तुम्हाला ते तुमची भाषा विचारतील, हिंदी, इंग्लिश, मराठी, त्याप्रमाणे तुम्ही तुमची भाषा सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर ते सर्वात आधी तुमची माहिती विचारतील, तुमचं नाव, वय, तुम्ही काय आहार घेतात किंवा तुम्हाला एखादी मेडिसिन चालू आहे का ते विचारतील. आणि त्यानुसार मग ते तुमच्या चेहऱ्याचे फ्रंटचे, साईडचे सर्व काही फोटो मागवतील आणि तुम्हाला जे सूट होईल ना अशा प्रकारचं प्रोडक्ट्स बनवून तुमच्यासाठी तयार करून पाठवतील. आणि प्रोडक्ट आणल्यानंतर, वापरल्यानंतर पंधरा दिवसांनी, महिन्याने ते तुमचं चेकअप करत असतात. चेकअप करण्यासाठी आपल्याला त्यांच्याकडे जावं लागत नाही, आपलं चेकअप घर बसल्यास होतं. ते चेकअप फ्री करतात, पैसे वगैरे तुम्हाला तिथे द्यायची गरज नाहीये आणि कुठे जायची गरज नाहीये. तर घर बसल्या तुम्ही तुमच्या चेहऱ्याची स्किनची ट्रीटमेंट घेऊ शकता. आणि जोपर्यंत आपण त्यांचा प्रोडक्ट यूज करतोय तोपर्यंत आपण त्यांचा डाएट फॉलो करायचा आहे. ते तुम्हाला वारंवार चेकअप करतील ना तेव्हा सांगतील काय खायचं, किती पाणी प्यायचं, त्यानुसार तुम्ही सर्व काही डाएट फॉलो करा, नक्कीच तुम्हाला फरक पडेल. आणि तुम्हाला जे प्रोडक्ट दिलंय ना ते वारंवार यूज करायचंय, अधेमध्ये यूज करू नका, कारण तुम्हाला जर फरक पाहिजे असेल ना तर कंटिन्यू तुम्हाला हे प्रोडक्ट वापरायचंय. जवळपास गेली तीन चार महिने तरी वापरा, म्हणजे तुम्हाला त्याचा रिझल्ट नक्कीच दिसून येईल. आणि हे प्रोडक्ट वापरताना खूप जास्त पण लावायचे नाही, प्रमाणामध्ये लावायचे असतात, तर तुम्हाला खरंच नक्कीच फरक पडेल. तर यामध्ये मला कोणकोणत्या क्रीम आलेल्या आहेत त्या मी तुम्हाला दाखवते, कारण प्रत्येकासाठी वेगवेगळ्या क्रीम येतात. जसं मला सूट होईल तसं प्रोडक्ट्स त्यांनी माझ्यासाठी हे तयार करून पाठवलेले आहे. तर यामध्ये ना ह्या चार क्रीम आलेल्या आहे. हा आहे फेसवॉश चेहऱ्याला लावण्यासाठी, सकाळी संध्याकाळी आपण दोन्ही वेळेला लावू शकतो. त्यानंतर ही सनस्क्रीन आहे क्युअर स्किनची, तर ही आपण डे टाइम लावायची आहे चेहऱ्यावरती उन्हात जाण्याच्या आधी. आणि ह्या दोन ज्या क्रीम आहे ना ह्या आपण सकाळी आणि रात्री झोपण्याच्या आधी दोन्ही वेळेला लावायच्या आहे. त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरचे डार्क स्पॉट कमी होतात, चेहऱ्यावरती सुरकुत्या असेल तर त्याही कमी होतात. तर अशा प्रकारे त्यांनी हे प्रोडक्ट माझ्यासाठी बनवून तयार करून पाठवलेलं आहे.
सुरुवातीला आपल्याला क्युअर स्किनचा फेसवॉश चेहऱ्यावरती लावायचा आहे. सकाळी संध्याकाळी दोन्ही वेळेला तुम्ही लावू शकता. थोडासा फेसवॉश हातावरती घ्यायचा आहे. त्यानंतर दोन्ही हाताने गालावरती गोलाकार आकारामध्ये फिरवत एखादा मिनिटभर मसाज करायचा आहे. त्यामुळे चेहऱ्याला लागलेली घाण किंवा धूळ ना निघून जाते. त्यानंतर चेहरा स्वच्छ गार पाण्याने धुवून घ्यायचा, एखाद्या नॅपकिनने टॉवेलने कोरडा करून घ्यायचा. आता यानंतर आपल्याला चेहऱ्यावरती क्युअर स्किनची स्किन क्रीम अप्लाय करायची आहे. तुम्ही ही डे टाईम लावू शकता चेहऱ्याला. बाहेर कुठे जाणार असाल तर त्याआधी ही क्रीम लावायची आहे, म्हणजे सूर्याच्या तीव्र किरणांचा परिणाम तुमच्या त्वचेवर अजिबात होणार नाही, चेहरा काळा पडणार नाही. त्यानंतर ह्या छोट्या दोन क्रीम दिलेल्या आहेत त्यांनी, तर त्या आपण रात्री झोपण्याच्या आधी किंवा सकाळी दोन्ही वेळेला लावू शकतो. यामुळे चेहऱ्यावरती सुरकुत्या येत नाही, चेहऱ्यावरचे वांगचे डाग असतात ना ते कमी होतात किंवा मग चेहऱ्यावरती डार्क स्पॉट असतात ते कमी व्हायला सुरुवात होते. तर ह्या दोन्ही क्रीम मी दोन्ही वेळेला लावत असते.
तर मला अशा प्रकारे ना छान मस्त फरक पडलेला आहे या क्रीमचा. हळूवारपणे आपल्या चेहऱ्यावरती ते अप्लाय करायचे आहे. रोजच्या रोज तुम्ही वापरल्या तर तुम्हाला नक्कीच याचा रिझल्ट लवकरच मिळेल. तर हे बघा, माझ्या चेहऱ्यावरती छान मस्त ग्लो आलेला आहे.
जर तुम्हाला हे प्रोडक्ट मागवायचं असेल ना तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट सेक्शनमध्ये दिली आहे. आमच्याकडे ना आता लाईट गेलेला आहे, घरामध्ये अंधार झाला आहे, बाहेर हलकीशी पावसाची रिमझिम चालू आहे. मस्त वाटतंय, थंडगार हवा सुटलेली आहे, पण घरात आहे ना खूप गरम होतंय. आज ना दहावीचा रिझल्ट लागलेला आहे, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. आणि खूप साऱ्या ताईंची मुलं दहावी क्लासमध्ये असतील, पास पण झालेली असेल, आणि जी पण मुलं पास झाली नाही तर त्यांनी नाराज होऊ नका, पुन्हा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला यश मिळेल. आठ दहा दिवसापूर्वी ना आम्हाला दोन ताईंनी पैसे पे केले होते, त्यांच्या मुलांना चांगल्या टक्क्याने मार्क्स मिळावे, पास व्हावे म्हणून. मग त्यांनी आम्हाला आहे ना एका ताईने एकशे एक रुपया, एका ताईने एकशे एकावन्न रुपये असे पाठवले होते. तर वैशाली ताई आहे ना, तर त्यांचा मुलगा सिद्धेश राऊत, तर त्याला नव्वद टक्के मार्क्स मिळाले आणि चांगल्या मार्काने तो पास झाला. तर त्यांना खूप आनंद झाला, कारण त्यांनी बाप्पांना प्रार्थना केली होती की मुलाला चांगले एक टक्के पडावे, नव्वद टक्के पडावे आणि मुलगा पास व्हावा. तर त्यांनी मला सांगितलं की बाप्पांना तुम्ही प्रसाद द्या. आणि अजून एक दुसऱ्या ताई आहे, तर त्यांचं नाव अमृता कुलकर्णी, तर त्यांची मुलगी गौरी, तर त्यांना पण बरंच टेन्शन होतं मुलीला चांगले टक्के मिळावे यासाठी त्यांनी पण बाप्पांकडे प्रार्थना केली होती आणि त्यांच्या मुलीला शहाण्णव टक्के मार्क्स मिळाले आणि शंभरपैकी शंभर मॅथमध्ये मिळाले. तर त्या पण खूप हॅपी होत्या आणि त्या मला बोलल्या की आम्ही सर्वजण तुमचे व्हिडिओ बघतो, एकत्र बसून टी व्हीवर लावतो. तर मला पण खूप छान वाटलं त्यांचा मेसेज वाचून. तर राहुलला मी बोलली की आजच तू घेऊन ये प्रसाद पेढे आणि बाप्पांना आपण देऊ. दोन्ही मुलं छान मार्कांनी पास झाले, तर त्यांचं खरंच खूप खूप कौतुक अभिनंदन करते. असेच तुम्ही प्रगती करा, पुढे जा, पुढे तुमच्या वाटचालीसाठी खूप खूप माझ्याकडून तुम्हाला भरभरून शुभेच्छा आणि खूप मोठे व्हा, यशस्वी व्हा, तुमच्या आईवडिलांचं नाव पण मोठं करा. तर चला आता बाप्पांना प्रसाद देते मी. दोन्ही ताईंच्या पैशांमध्ये राहुलने प्रसाद आणलेला आहे, काजू कतली आणि यामध्ये पेढे आणलेले, वेगवेगळा प्रसाद घेऊन आलाय तो. तर मी आता बाप्पांना ठेवते इथे.
तुमचा प्रसाद बाप्पांपर्यंत पोहोचला आहे. अजून पण काही ताईंनी मला पैसे पे केलेले आहे, तर त्यांच्या पैशांचा पण मला प्रसाद घ्यायचा आहे. पण मी विचार करते की येत्या चतुर्थीलाच मी त्या पैशांनी प्रसाद घेईल. एका ताईने मला पाचशे रुपये पे केलेले आहे मोतीचूरचे लाडू घेण्यासाठी. तर त्यांना संधिवाताचा त्रास आहे ना, तर त्या बोलल्या की माझे हातपाय पण दुखतात आणि माझं हे दुखणं कमी व्हावं, तर त्या ताईंचा प्रसाद पण म्हटलं घेऊ आपण, पण मी चतुर्थीच्या दिवशी घेईन. कारण रोज रोज घरात प्रसाद आणण्यापेक्षा मी विचार करते की तिथे गणपती बाप्पांच्या मंदिराजवळ, मंदिराच्या तिथे ना भरपूर सारे भाविक येतात दर्शनाला, तर त्यावेळेस तिथे प्रसाद वाटला ना तर तो सर्वांना मिळेल आणि सर्वांना त्याचा लाभ घेता येईल. म्हणून मग मी म्हटलं त्याच दिवशी आपण प्रसाद वाटप करू आणि तुम्हाला मी व्हिडिओ पण शेअर करेल. तर चला आता बाप्पा प्रसाद खाताय, आपण पण खाऊ. <laughs> तर तुला पण देऊ. गौरी आणि सिद्धेशच्या तर्फे आम्हाला मस्त पेढे आलेले आहे, तर आम्ही पण घेतो तुमच्या आनंदामध्ये, तुमच्या खुशीमध्ये सहभागी होतो आम्ही पण.
हा ते
राहुलदार ये ना, उठ ना. आमचा राहुल पण आहे ना पास झाला का मला म्हणायचा पैसे दे ना पेढे आणायला.
कधी का आठ आठवत नाही ना.
लहानपणी आठवत नाही.
मी काय हुशार नव्हतो एवढं मम्मी.
धर अण्णाला दे. धरा तुम्हालाही पण आमच्यातर्फे पेढ्याचा प्रसाद पास झाल्याबद्दल.
आमचा रिझल्ट लागला का मम्मी झाडू घेऊन उभी राहायची.
<laughs> राहुल मला आहे ना घाबरून राहुलने काय केलं, रिझल्टमध्ये एक आकडा आहे ना वाढवून दिला होता आणि मला खरंच वाटलं तुला एकोणनव्वद टक्के मार्क पडले आणि ते किती होते?
हम्म. काय साठ का पासष्ट होते.
असं असं काय करू नका तुम्ही, खरं खरं सांगा. पण आमच्या राहुलने नंतर मला सांगितलं होतं खरं
हम्म. काही नाही, आनंद भेटलाच ना तेवढा पुरता तुला, तेच पाहिजे.
तेवढा पुरं. मे महिना चालू आहे. मे महिन्यामध्ये अवकाळी पाऊस येतोच. अवकाळी पाऊस सुरू झालेला आहे, पण ऊन काय पडत नाही आहे. रोजची पावसाची रिमझिम चालू असते किंवा कधी कधी खूप जास्त पाऊस पडतो. आणि सध्या आता कुरडई बनवण्याचं काम, चकली, वेपर्स, किस बनवण्याचं काम बंद ठेवलेलं आहे. वाळवणीचे जे पदार्थ आम्ही बनवतो ना ते आता सध्या बनणार नाही आहे, कारण अशा वातावरणामध्ये वाळवणीचे पदार्थ काही सुकल्या जात नाही, खराब होतात. म्हणून मग सर्व ताईंना आज मला सांगायचं आहे की कुरडई पण तुम्हाला आता इथून पुढे मिळणार नाही. कालच संध्याचा मला फोन आलेला होता, तर ती बोलली की कोणालाच पैसे पे करायला लावू नको, आता इथून पुढे तुम्हाला कुरडई मिळणार नाही, ऊन नसल्यामुळे बनणार नाही कुरडई, आणि पुढच्या वर्षीच तुम्हाला कुरडई मिळेल, तेव्हा तुम्ही तिच्याकडे ऑर्डर द्या. नुकसान होते ना पदार्थ वाळल्या नसल्यामुळे, ते डाऊन होतात, त्यांचा कलर काळपट होतो, म्हणून मग ते बंद ठेवलं आता आम्ही. आपल्याला आता ते सर्व काही पुढच्या वर्षीच बनवायचे, तेव्हा तुम्हाला मिळेल. आणि उडदाचे जे पापड आहे ना ते बाराही महिने मिळतील, कारण उडदाचा पापड घरामध्येच आपण करतो, सुकवतो, आणि आपले मसाले पण बाराही महिने तुम्हाला मिळतील. आता हा पाऊस तर रोजचाच होतोय आमच्याकडे,
आणि जवळपास मला वाटतं सत्तावीस मेपर्यंत पाऊस सांगितलेला आहे. म्हटलं आज तुम्हाला सर्वांना सांगून द्यावं की संध्याला ऑर्डर देऊ नका कुरडईची. आणि अर्चनाकडे चकली पण आता बनणार नाही, कारण चकली पण सुकत नाही ना ऊन नसल्यामुळे. आज मला भेटायला खूप साऱ्या ताई आलेल्या आहे. <laughs> सर्व सिन्नरचे का नाशिकचे? नाशिकचे
आम्ही नाशिकचे.
पालघर, उरण, उरण, पालघर.
वेगवेगळ्या शहरामधून आलेले आहे. अचानक आले, माहीत नव्हतं मला. मी ना रेसिपी शूट करत होते आणि चहा ठेवलाय ताईंसाठी. बसा, चला मस्त चहा झालेला आहे. खूप साऱ्या गप्पा मारल्या आम्ही आणि या सर्व ताई आज मला वेळ काढून भेटायला आल्या. या दोन दीदींनी माझी रेसिपी पण खाल्ली. आज मी रेसिपी बनवत होती, कशी झाली होती?
खूप मस्त होती. तुम्ही केलेला चहा पण खूप छान होता.
आणि
चहा खूप सुंदर होता.
छान होता चहा,
चॉकलेट चहा.
आणि मसाले पण घेतले त्यांनी, कांदा लसूण मसाला.
चॉकलेट चहा छान होता. हो.
तर छान वाटलं त्यांना भेटून.
नाही, आम्हालाही खूप छान वाटलं.
आवडला ना तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ कसे वाटतात माझे?
आम्हालाही खूप आवडला. नाही नाही, आवडले म्हणूनच आलो ना.
आम्हालाही खूप छान वाटलं तुमचे व्हिडिओ बघितले.
म्हणून आम्हाला खूप इच्छा होती भेटण्याची.
तुमचे व्हिडिओ बघितलं का आम्हालाही असं उत्साह वाटतं की एवढं काम करून सगळं करून म्हणजे करता, आपण तर घरातलंच काम करतो, आपणही करायला पाहिजे यांच्यासारखं काहीतरी, असं नेहमी वाटतं कौतुक तुमचं
हा.
आल्या आल्या त्या मला तेच सांगत होता की तुमचे व्हिडिओ खूप छान राहतात, आम्ही बघतो आणि छान वाटलं तुमच्याशी बोलून, गप्पा मारून.
असं. हा, छान वाटलं खरंच. हो.
सर्व ताई गेल्या आणि रेसिपी शूट करत होते मी, त्यांच्याशी बोलली आणि माझी रेसिपी पण त्यांना खायला दिली. सोया चंक्स बनवते ना, खूप आवडली त्यांना. त्या मुली मला विचारत होत्या काकू कशी बनवली, म्हटलं उद्या रील बघा माझी रेसिपीची आणि तुम्ही पण बघा. आता पुन्हा मी गॅस पेटवला आहे आणि सोया चंक्स आहे ना छान तळून घेते. तर सोयाबीन वडी
हम्म, मस्त आहे एकदम. सॉस पण लागला.
केला ना मी सॉस,
मेयोनीजचा हा ठीक
हा मेयोनीज आणि पेरी पेरी मसाला, टोमॅटो सॉस सर्व टाकलं याच्यामध्ये.
आहे. हम्म.
चला मस्त इथे माझी रेसिपी झालेली आहे. सोया चंक्स तळून झाले आणि हे बघा खूप क्रिस्पी झालेले आहे. हे बघा अशा प्रकारे मस्त सॉससोबत खायचं आहे. कसे झाले?
एक नंबर झाला.
आवडला का तुम्हाला?
मग लय आवड.
सोयाबीन चिल्ली आवडते ना तुम्हाला? पण हे मस्त असे क्रिस्पी बनवले मी.
भारी झाली.
हम्म.
तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा आणि सांगा आम्हाला आमची रेसिपी कशी झाली.
हम्म. हे एवढे पॅकेट भरतोय का राहुल?
हम्म.
आणि हे बघा आपल्या राहुल दादाला खायला सुद्धा वेळ नाहीये, त्याला पण प्लेट दिली मी, पण तो बोलतोय आधी काम महत्वाचं. का रे?
हम्म.
अरे गरम गरम आहे, खाऊन घे.
गरम नाही, गार आहे ते.
<laughs> गरम होते, गार झाले आता.
मी घेत दिले तेव्हा सुद्धा गार होते मला.
<laughs> पण हे बघ किती कडक आहे अजून ते. साडेआठ नंतर मी रात्रीच्या स्वयंपाकाला सुरुवात केली, कारण आठपर्यंत आहे ना हॉलमध्ये बराच पसारा होता. लाडू पॅकिंग करू लागले, राहुलला मदत केली, मसाले पण तो पॅकिंग करत होता. सर्व काही हॉलमध्ये पसारा झालेला होता, तो सर्व आवरला, फरशी पुसली, कारण मसाल्याचे कण बारीक बारीक पडलेले असतात, त्यामुळे मग पुन्हा मला सर्व काही स्वच्छ पुसावं लागतं. नंतर मग स्वयंपाकाची वेळ झाली तर मी आता मटकीची उसळ बनवते. मटकी छान अशी बांधून ठेवल्यामुळे ना त्याला मस्त मोड आलेले. उन्हाळ्यामध्ये चाळणीमध्ये जरी ठेवले ना तरी पण मोड येतात, पण मी ना दमट वातावरण असल्यामुळे असे रुमालामध्ये टॉवेलमध्ये बांधलेले होते. आणि हे बघा मस्त अशी मोकळी सुटसुटीत आपली मटकी दिसते. उसळ करायची मला आज, आणि थोडीशी मी बाजूला काढून घेतली कारण जास्त टाकलेले होते मी मठ. मटकीमध्ये ना भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतं. आठवड्यामध्ये आपण तीन चार वेळेस तरी मटकी किंवा प्रोटीनयुक्त पदार्थ खाल्ले पाहिजे. मला उसळ ना काळ्या मसाल्याचीच आवडते, त्यामुळे मग मी कांदा खोबऱ्याचं वाटण तयार करून घेतलं आणि शेगडीवरती आता पातेल्यामध्ये वाटण परतते आणि त्यामध्ये फक्त हळद, धनेपूड आणि काळा मसाला टाकते. धनेपूड नाही टाकले आज, फक्त काळा मसाला टाकला. काळा मसाला वाटणामध्ये छान परतल्यानंतर स्वच्छ धुतलेली मटकी टाकायची. कुकरमध्ये पण छान होते, पण आज मी पातेल्यामध्येच करते. तर हे भांडं पण मला the Indus valley कंपनीने दिलेलं होतं, त्यामध्ये पण छान मस्त भाज्या होतात. त्यावरती झाकण पण आलेलं आहे आणि स्टील पण बऱ्यापैकी दणकट आहे, जाडजूड आहे, म्हणजे पातळ नाही आहे भांडं. उसळीची रेसिपी काही डिटेलमध्ये तुम्हाला दाखवली नाही. पाणी वगैरे टाकल्यानंतर मीठ टाकलं चवीनुसार आणि पंधरा ते वीस मिनटं छान भाजीला शिजू दिलं. हे बघा मस्त काळ्या मसाल्याची उसळ झालेली आहे. माझा घरचा काळा मसाला मी याला वापरला आहे. आणि रात्रीचे बघा किती वाजले, पावणे दहा वाजत आलेले. दहा मिनटं घड्याळ पुढेच असतं आमचं, पण आता वेळ भरपूर झालेला होता. सर्व काही पदार्थ मी पुढे हॉलमध्येच आणले, कारण आम्ही सर्वजण एकत्र बसूनच जेवण करत असतो रात्री. आणि हे बघा मस्त आपली इथे मटकीची उसळ काळ्या मसाल्याची तर्रीदार दिसते ना.
तर चला आता जेवायला तुम्ही पण या, आम्ही पण जेवतो. मिस्टरांना ताट करते. राहुलना बाहेर गेला होता, त्याला ना अशा उसळीसोबत शेव खूप आवडते, तर तो गेला आहे शेव पापडी घ्यायला. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला उशिराच आला आहे, कारण आमच्याकडे ना लाईट गेलेल्या होत्या, त्यामुळे मग व्हिडिओ अपलोडला आहे ना नेट लागतं, वायफाय बंद असल्यामुळे मला व्हिडिओ अपलोड करता येत नव्हता. आणि आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.